काय सांगाल आज तातडीची बैठक या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून बोलवण्यात आली होती आपण देखील या ठिकाणी उपस्थित राहिला महत्वपूर्ण अशा घोषणा तुम्ही या ठिकाणी केला काय सविस्तर याबद्दल सांगाल आगामी हो घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये नगर परिषद नगरपंचायतच्या निवडणुका जाहीर झालेल्या आहेत आणि काही दिवसामध्ये जिल्हा परिषद पंचायत समितीच्या देखील निवडणुका जाहीर होतील परंतु या जाहीर होण्यापूर्वी मावळ तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचा बैठकीचा या ठिकाणी आयोजन करण्यात आलं होतं तालुक्याचे अध्यक्ष गणेशभाऊ खांडगे तालुक्याचे ज्येष्ठ नेते आदरणीय बबनभाऊ ने बेगडे सर्वच तालुक्यातील प्रमुख नेते आणि पदाधिकाऱ्यांची बैठक या ठिकाणी संपन्न झालेली आहे या बैठकीमध्ये आज महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आला की आपण उमेदवारी देत असताना ठराविक व्यक्तीनंच फक्त निर्णय न करता प्रत्येक विभागवाईज किंवा प्रत्येक गणावाईज गटावाईज आमच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची जी, जी कोर कमिटी तयार केली आहे त्या कोर कमिटीचं मत विचारात घेऊन मग ते लेखी स्वरूपामध्ये त्यांचं मत जाणून घेतलं जाणार आहे की आपल्याला आपण या भागामध्ये पंचायत समितीला आणि जिल्हा परिषदेला कोण उमेदवार असला पाहिजे तो किती पैशाचा आहे किती धंदाकडं आहे किंवा किती मोठा व्यक्ती आहे हे न पाहता पक्षाला वेळ देणारा नागरिकांसाठी अवरात्र पाळणारा किंवा प्रश्न घेऊन सातत्यानं पाठपुरावा करणारा असा व्यक्ती किंवा अशी भगिनी ही पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेमध्ये आमचा उमेदवार असला पाहिजे अशा पद्धतीने देखील निर्णय करण्यात आलेला आहे आणि <coughs> म्हणून आज पंचायत समिती जिल्हा परिषदेचे म्हणजे पाच जिल्हा परिषद गट आणि दहा पंचायत समितीचे गण याकरता कोण उमेदवार असले पाहिजे हे गाव अध्यक्ष आणि त्या भागातल्या कोर कमिटीतले नेते मंडळी किंवा पदाधिकारी याबाबत लेखी स्वरूपामध्ये आम्हाला सूचना देतील बाबत निर्णय आम्ही आज किंवा उद्या दोन दिवसामध्ये घेणार आहोत आणि ह्याच पलीकडे जाऊन जिल्हा परिषद पंचायत समितीला आम्ही जसं सांगितलं होतं की आपण तालुक्यामध्ये किंवा तळेगाव लोणामध्ये एक सामाजिक सलोखा जपला पाहिजे आपण मतभेद बाजूला ठेवून एकत्रितपणानं पुढे यायला पाहिजे परंतु समोरच्या मंडळींची कुठल्या अशा पद्धतीची भावना दिसत नाही आहे म्हणून आणि ज्यावेळेला आम्ही पंचायत समितीचा उमेदवार एका भागात इच्छुक असलेला उ उमेदवार जाहीर केला त्याच ठिकाणी जाऊन भाजपच्या मंडळींनी पंचायत समितीचा उमेदवार जाहीर केला याचा अर्थ स्पष्ट आहे की त्यांना देखील कुठल्या प्रकारचा युतीमध्ये रस नाही आहे म्हणून आज आम्ही निर्णय केला आहे आगामी जिल्हा परिषदेमध्ये पाचसेच्या पाच ते जागेवरती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे घड्याळ चिन्हावरचेच उमेदवार त्या ठिकाणी उभे केले जातील आणि त्याचबरोबर पंचायत समितीला देखील दहाही ठिकाणी पंचायत समितीचे उमेदवार घड्याळ चिन्हासमोर घड्याळ चिन्ह घेऊनच उमेदवार उभे केले जातील खरं तर तुम्ही जिल्हा परिषद पंचायत समितीची मात्र आता पहिल्या नक्कीच नगर परिषद नगरपंचायतीची निवडणुका घोषित झाली आहे एकीकडे ज्या निवडणुका जाहीर झाल्या नाही सोळाची घोषणा करताय आणि ज्या निवडणुका जाहीर तर पाहू असं बोलताय आता होत आहेत त्याच्याबद्दलची तुमची भूमिका तुम्ही कधी जळेगाव <सथ> दाबड़े नगरपालिकेच्या बाबतीत आम्ही दोन तीन वेळा बैठकी केल्या परंतु बैठकीमध्ये सकारात्मकपणा त्यांचा दिसत नाहीये आज जर भारतीय जनता पक्षाच्या विचाराचा आम्ही तळेगाव दाभडे शहरात नगराध्यक्ष म्हणून जर बसवायला तयार असो पण तिथं वेगळंच काही वेगळं फॉर्म्युले आणायचे किंवा आम्हाला एवढ्या जागा पाहिजेन तेवढ्या जागा पाहिजेन हे आडवणूक करून जर युती तोडायचीच असेल तर त्याबाबत देखील त्यांनी स्पष्ट भूमिका घ्यायला पाहिजे परंतु ते घेत नाही आहे फक्त दिवसादिवस ढकलत चाललेत आम्ही त्यांचं ऐकत चाललो आहे परंतु उद्या किंवा परवा दोन दिवसामध्ये आमचा निर्णय स्पष्ट होईल लोणावळ्यामध्ये देखील स्थानिक प्रत्येक पक्षातल्या पदाधिकाऱ्यांना किंवा तिथल्या नेत्यांना ने बरोबर घेऊन डोळ्यामधलं आमचं समीकरण चांगल्या पद्धतीचं जुळलेलं आहे त्याची देखील आम्ही घोषणा राहिवारी करणार आहोत वडगावच्या बाबतीत सतराच्या सतरा ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे गाडळ चिन्हासमोरचे उमेदवार आणि नगराध्यक्ष पदाचा उमेदवार देखील उभा केला जाणार आहे आणि त्या निवडणुकीचे प्रमुख राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते आदरणीय गणेश आप्पा ढोरे हे वडगावचे प्रमुख निवडणुकीतले असणार आहेत त्यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही वडगावची नगरपालिकेची निवडणूक लढतोय जिल्हा परिषद पंचायत समितीच्या उमेदवारांची नावं आज ब्लॉक करताय आणि ती नावं तुम्ही किती तारखेला किंवा कधी अधिकृत जाहीर करणार आहात पहिली आचारसंहिता लागू दे आचारसंहिता जर सोमवार मंगळवारी कधी लागली तर दोन दिवसामध्ये आम्ही जाहीर करणार आहोत परंतु आम्ही आज पहिलं कोर कमिटीतल्या पदाधिकाऱ्यांचं मत जाणून घेण्याचा प्रयत्न केला आमच्या सुकाणू समितीचं मत जाणून घेण्याचा प्रयत्न केला शेवटी हे बघा आमदार सुनील शेळके झाला म्हणजे मालक झाला पक्षाचा असं नाहीये सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी या राष्ट्रवादीच्या मला आमदार केले याची जाणीव ठेवून सर्वसामान्य कार्यकर्त्यालाच विश्वासात घेऊन उमेदवारी दिल्या जाणार सभा झाली होती त्याच्यामुळे तुम्ही सांगितलं मी त्यांना असा हात पुढे केला होता त्यांनी असं नाही केलं ते हात घेऊ मला ओढायला लागले त्यामुळं मी त्या प्रस्ताव आलेला नाही त्यांना प्रस्ताव दिले त्यांना समोर म्हणावं किंवा मी पत्रकार परिषद दोन दिवसांनी घेऊन सांगणार आहे मी कुणासोबत बसलो किती वेळा बसलो त्याच्यात काय निर्णय झाले त्यांनी कशा पद्धती मोडीत काढायचा प्रयत्न केला मी सगळं सांगल शेवटी त्यांना जर गाव एक ठेवायचा हा त्यांचा विचार मला तुम्ही सांगा मी तळेगाव दाबडे शहरात विकास कामांना पुढं कमी पडलो असेल किंवा तळेगाव शहरातले लोक जर मला नाकारता असतील माझ्याकडे उमेदवार नसेल तर मी या भूमिकेत जायला पाहिजे शहरामध्ये शेकडो कोटी रुपयेची कामं करतोय सर्वसामान्य नागरिक असतील व्यापारी असतील एज्युकेटेड लोक असतील परप्रांतीय असतील किंवा बाहेरच्या राज्यातले बाहेरच्या जिल्ह्यातले लोक त्या ठिकाणी शहरात राहायला आलेले आहेत वास्तव्याला आले, आले लोक तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला प्रतिसाद देत आहेत चौदा हजारच्या आघाडी सुनील शेळकेला दिली त्या ठिकाणी मी भाजपच्या विचाराचा नगराध्यक्ष करतो या मी कमीपणा अजून किती घ्यायला पाहिजे हे त्यांना जाऊन विचारा उद्या किंवा परवा दोन दिवसात त्या बाबतीत निर्णय घेणार जर भारतीय जनता पक्षाचा व्यक्ती समिती म्हणून ज्या संतोष दाबाडेंना आम्ही समिती म्हणून जाहीर केलं युती म्हणून जाहीर केलं किंवा नगराध्यक्ष म्हणून जाहीर केलं त्यांनी जर आम्हाला संमती दाखवली तर ते आमचे उमेदवार अन्यथा आम्ही बसून निर्णयाला पुढे जाऊन प्रश्न आहे तुम्ही अध्यक्ष पदासाठी जर भारतीय जनता पार्टीचे संतोष दाभाडे असतील तर मी सहमती देईल असं सांगितलं होतं त्याचा पुनरुच्चार तुम्ही वडगावच्या मेळाव्यामध्ये केला होता आज पण करतो हे संतोष दाभाडे भारतीय जनता पार्टीकडनं इच्छुक उमेदवार नगराध्यक्ष पदाचे म्हणून मुलाखत देऊन मोकळे झाले सर उद्या त्यांना पक्षाच्या चिन्हावरती नगराध्यक्ष पदाची उमेदवारी मिळाली त्यावेळेस तुमचा स्टार्ट काय असेल अजिबात नाही असा कुठलाही प्रस्ताव न आम्ही त्यांना स्वीकारला नाही आणि स्वीकारणार पण नाही हे बघा मी तुम्हाला सांगतो ताकाला जायचं आणि गाडगं लपवायचं म्हणजे तुम्हाला तुमचं हित साधायचं तुम्हाला तुमची टुमकी लावायची असं राजकारण करू नका आम्ही आमचा पक्ष बाजूला ठेवला तुम्ही तुमचा पक्ष बाजूला ठेवा व्यक्ती म्हणून का म्हणून तुम्ही पुढे या याला सोडून आणला प्रश्न जर त्या उमेदवाराला भाजपकडनं उमेद उमेद का। का? उमेद जर उमेदवारी मिळाली समिती नाही झाली तर राष्ट्रवादीचा उमेदवार तळेगाव शहरात असेल का काय काय त्या उमेदवाराला संतोष दाबाडे यांना जर भाजपकडनं उमेदवारी मिळाली भाजपच्या चिन्हावरती ते निवडणूकच्या रिंगणात उतरले समिती नाही झाली तर तुमचा स्टँड काय असेल कि तर एक मिनिटात आमचं उमेदवार जाहीर करू एक मिनिटात